खेड शहरातील पूर समस्येला तोंड देण्यासाठी अलसफा वेलफेअर फाउंडेशनने स्वखर्चातून विकत घेतलेल्या बोटीचे आज तहसीलदार सुधीर सोनवणे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला मनसेचे राज्य सरचिटणीस व खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर, उद्योजक आरिफ मुल्लाजी, अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष सरफराज पांगारकर, शमशुद्दीन खान यांच्यासह अलसफा फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांनी जगबुडी नदीच्या पात्रात ही बोट कशा पद्धतीने काम करेल याचा आढावा प्रत्यक्ष बोटीत बसून घेण्यात आला. या उपक्रमाला शासनाची कोणतीच मदत मिळालेली नसतानाही अलसफा वेलफेअर फाउंडेशनने स्वखर्चातून नागरिकांना वाचवण्यासाठी बोट विकत घेतली, त्याबद्दल सर्व मान्यवरांनी अलसफा वेलफेअर फाउंडेशनचे यावेळी कौतुक केले.
खेड शहरामध्ये सातत्यानं पूरपरिस्थिती निर्माण होते आणि ह्या पूरपरिस्थितीमध्ये सर्वात बाधित होणारा एरिया जर पाहिला तर आमचा सगळा साठे पोद्रिक मोहल्ला आहे आणि या मोहल्ल्यामध्ये सातत्यानं 10 फुटाच्या आसपास पाणी असतं. आणि मग ही सगळी तरुण मंडळी अल सफाची आणि या मोहल्ल्यातली सगळी तरुण मंडळी सातत्याने रेस्क्यूचं काम करायची, म्हणजे इथल्या लोकांना रेस्क्यू करून बाहेर काढायची. अनेक जीवावरची उदार होऊन यांनी इथल्या सर्व मंडळींना, लोकांना बाहेर काढलेलं आहे. मग या सगळ्या मंडळींना एका बोटीची आवश्यकता होती की जेणेकरून या बोटीतनं इथल्या सगळ्या माणसांना बाहेर काढता येईल. ही त्यांची जी खंत होती किंवा मागणी होती ती सातत्याने त्यांनी प्रशासनाच्या माध्यमातून मांडली किंवा प्रशासनासमोर मांडली, परंतु प्रशासनानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. मग ही अलसफा ही सामाजिक सेवा देणारी ही संस्था आहे. याच्या अध्यक्ष आमचे शमशूभाई आहेत आणि आमचे आसिफभाई आणि त्यांची सगळी टीम या ठिकाणी उपस्थित आहे अलसफाची. यांनी स्वतःच्या खर्चाने ही एक बोट ज्यामध्ये 10 लोक यातनं वाहून नेतील अशा पद्धतीची आहे. येणाऱ्या परिस्थितीला, आपत्तीला तोंड देण्यासाठी ही सगळी मंडळी सज्ज आहेत आणि एक खेडवासीय म्हणून देखील मला यांचा सगळ्यांचा सार्थ अभिमान आहे आणि यांच्या या कार्यामध्ये खारीचा वाटा माझाही असावा अशा पद्धतीची माझी भूमिका आहे आणि भविष्यात अलसफाच्या या सगळ्या सिंहाच्या वाट्यामध्ये माझा एक खारीचा वाटा असेल असं वचन मी या ठिकाणी या सगळ्या मंडळींना देतो आणि त्यांच्या ह्या सगळ्या कार्याला मी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
आज इथं आपण बघितलात की अलसफा वेलफेअर असोसिएशनच्या मार्फत एक बोटीचं लोकार्पण सोहळा इथं झालेलं आहे. सन्मान्य वैभवजींनी याबद्दल सविस्तरता बोललेलं आहे की गेले कित्येक वर्ष आपण या पूर परिस्थितीला सामोरे जात आहोत आणि ते तिथं सामोरे जात असताना आपल्याला जी काही कमतरता जी त्याची वाटत होती की एक स्पीड बोट असली पाहिजे, कारण ह्या परिसरामध्ये जसं पाण्याचा प्रवाह जास्त असतो, पाण्याची डेप्थ जास्त असतो आणि काही अशी बैठी घरं आहेत, तिथून आम्हाला नागरिकांना सुरक्षित स्थानी हलवायला लागतात आणि त्यासाठी त्या ज्या फास्ट तिथं पाण्याचा करंट असतो, या ठिकाणी मॅन्युअली तो बोट चालवणे थोडंसं जिगरीचं होतं आणि त्यामुळं आपल्याला या मोटरबोटीची गरज होती. प्रशासनाला कित्येक वेळा सांगूनसुद्धा आपल्याकडं त्यांनी दुर्लक्ष केला. तदनंतर आमच्या लोकांनी विचार करून की बाबा ठीक आहे, आपल्याला सातत्याने अशा प्रकारची गरज वाटते तर आपण आपण लोकसहभागातून या बोटीची ही करूया. आणि मला आनंद वाटतो की आम्ही 2 ते 3 दिवसात हा पूर्ण फंड आमच्या तरुणांनी आपला पुढे येऊन त्यांनी फायनान्सचा जो काही आमचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व केला. मी त्या सर्वांचं, ज्यांनी अगदी 100 रुपये काना दिलं असं, आमच्या एका मित्रांनी, आमच्या भावांनी तब्बल 1.5 लाख रुपये यासाठी दिलेले आहेत. मी अल्सफा वेलफेअर असोसिएशनच्या मार्फत त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि असंच बघायला गेलं की आता वैभवजीसुद्धा आहे तिथं. खेडची जर आता आपण परिस्थिती बघितली, रस्ते बघितलेत, आमची सातत्याने इथं मच्छी मटण मार्केटचा जो काय प्रश्न आहे, कित्येक वर्षा त्याला आपण पाठपुरावा करत आहोत, पण काहीच तिथं काय होताना दिसत नाही. आता इलेक्शनसुद्धा येणार आहेत आणि आता आम्हाला नाहीतरी त्या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला हे सर्व प्रश्न उठवायला लागतील. आणि मी वैभवजीलासुद्धा विनंती करतो की आपल्याला हे सर्व प्रश्न मार्गी लावायसाठी आपल्याला जोरातलं आंदोलनं करायला लागतील, मला असं वाटतं. कारण आता आज बघा, परभात फेरी होती, संपूर्ण रस्त्यावर खडी आहे, धुरलं तितकंच आहे. म्हणजे प्रशासन, नगर प्रशासन कशा प्रकारे काम करते ते दिसतंय, कारण काम हे दिसत असतं, बोलून होणार नाही. आज इथला आपला ही जी परिस्थिती सातत्याने आज इतकी वर्ष होतं आहे. आज चिपळूणमध्ये काल निघाला, महाडमध्ये निघाला आहे, आत्ता आपण चालू केलं आहे. आता बघूया कसं काय त्याचं पुढं प्रोग्रेस होतो आहे. आम्ही अपेक्षा करतो की या अशा जे समस्या नागरिकांच्या समस्या आहे त्यांना लोकप्रतिनिधींनी, प्रशासनाने प्राधान्य द्यावं आणि या ठिकाणी आम्हाला या पुरातून मुक्ती द्यावी. मी या अल्सफा वेलफेअर असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व तरुणांना, आमच्या मित्रांना मी अशाच प्रकारे कामाची शुभेच्छा देतो. Thank you very much.